तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा।
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं।
जरांगे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी।
सकल मराठा समाज मंद्रुपच्या वतीनं आम्ही ही मनोजदादा जरांगेची रॅली सहभागी होण्यासाठी सोलापूरला निघालेलो आहे. हे आरक्षण आहे, आरक्षणाची लढाई आहे, ती आ- न- सरकारनं दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. यासाठी मनोजदादा जरांगेच्या आम्ही सहभागी हो रॅलीत सहभागी होण्यासाठी येथून निघालेलो आहे.
मी प्रसाद साठे, संघर्ष योद्धा, आमचे दैवत मान्य श्री जरांगेदादा आमच्यासाठी सोलापूरला येत आहेत. त्यांच्या शांतता रॅलीमध्ये आम्ही सहभाग होण्यासाठी मंद्रूप येथून सर्वजण सहभागी होण्यासाठी जात आहे.
साधारण किती गाड्या या ठिकाणी मंद्रुप?
आता मंद्रुपमधून जवळपास सात गाड्या गेल्या, ही आमची आठवी गाडी आहे.
किती कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाणार आहेत?
मंद्रुपमधून जवळपास ते कार्यकर्ते.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांचं या ठिकाणी शांतता रॅलीमध्ये आगमन होत आहे. त्या निमित्तानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील तमाम सम मराठा समाज बांधव एकत्रित येऊन या शांतता रॅलीत सहभागी होऊन त्यांचे विचार ऐकण्यासाठी हे सर्व आम्ही मराठा समाज बांधव मंद्रुपकरांनी या ठिकाणी सोलापूर येथे जात आहोत. जरांगे पाटलांना आम्ही पाठिंबा सुरुवातीपासूनच दिलेला आहे, कारण मागासले असपणा असलेला आमचा मराठा समाज ओबीसीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी जरांगे पाटलांनी निस्वार्थपणे पुढाकार घेऊन आज समाज हितासाठी ते झटत आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे उभे राहून त्यांच्यासोबत आम्ही आरक्षण मिळेपर्यंत हा लढा आमचा कायमस्वरूपी आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. त्यामुळं सर्व मराठा बांधवांनी या एकत्रित येऊन जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही सोलापूरला जातो.
प्रत्यक्षात मंद्रुपमधून किती कार्यकर्ते दाखल होणार सोलापूर या ठिकाणी?
साधारण तीनशे तीनशे कार्यकर्ते मराठा समाज बांधव या ठिकाणी सोलापूरला येत आहेत.
मंद्रुप शहरातून का?
मंद्रुप शहरातून.